पेठ नाशिक रोडवर कोटंबी घाटात अवैध दारूची वाहतूक करणारे इसमास अठ्ठावीस लाख पंचावन्न हजार चारशे चाळीस रुपयांच्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. विशेष पथकाची कारवाई. आज दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो नाशिक ग्रामीण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेली होती की दमनदीव इथं तयार होणारी परंतु महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेली दमन निर्मित विदेशी दारू आयशर क्रमांक एम एच शून्य चार एल ई एकोणसत्तर चौऱ्याहत्तर मध्ये भरून पेठ मार्गे नाशिक बाजूकडे येते, तरी पुढील कारवाई करा याबाबत कळवल्यानं माननीय पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक क्रमांक चारचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाण, पोलीस हवालदार अकरा शून्य एक कैलास रामदास बागुल, पोलीस कॉन्स्टेबल सोळा छत्तीस किरण रामदास आहेर, सव्वीस ब्याण्णव श्रीराम दत्तात्रय वारुंगसे या अशांना बातमी समजावून सांगून आम्ही कारवाई कामी नाशिक येथून पेठकडे खाजगी वाहनानं रेड कामी लागणारं साहित्य साधने घेऊन रवाना झालो. नाशिक पेठ मार्गे कोटंबी घाटाच्या सुरुवातीस येऊन थांबलो. तिथं पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके यांनी पंचनाम्यातील दोन पंचांना समक्ष घटनास्थळी बोलावून घेऊन त्यांना देखील वरील सर्व बातमी समजावून सांगितली. पेठ बाजूकडून येणाऱ्या वाहनांवर बारकाईने लक्ष ठेवून असताना दोन वाजताच्या सुमारास पेठ बाजूकडून एक चॉकलेट रंगाचा आयशर क्रमांक एम एच शून्य चार एल ई एकोणसत्तर चौऱ्याहत्तर त्यास वरतून निळ्या रंगाची ताडपदरी बांधलेला नाशिक बाजूकडे भरधाव येत असताना आम्ही त्यास इशारा देऊन रस्त्याच्या बाजूस थांबवलं. त्यास पोलीस व पंचांची ओळख देऊन आमच्या अंगझडत्या देऊन त्यास त्याचं नाव गाव विचारता त्यांना आपलं नाव दीपक संजय काळे, वय पंचवीस, धंदा मोटर ड्रायव्हिंग, बोदेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ असं सांगितलं. त्यास गाडीत काय माल आहे याबाबत विचारपूस करता तो उडवाउडवीची उत्तर देऊन गाडी रिकामी आहे, चेक करून घ्या याबाबत सांगितलं. त्याच्या ताब्यातील आयशर क्रमांक एम एच शून्य चार एल ई एकोणसत्तर चौऱ्याहत्तरची पंचासमक्ष झडती घेता पाठीमागील ताडपदरी खोलून पाहता मागील बाजू पूर्णपणे रिकामी व पुढील बाजूस ड्रायव्हर बाजूला एक स्वतंत्र पत्र्याचा कप्पा दिसला. सदरच्या कप्प्याची पंचासमक्ष झडती घेतली असता सदरच्या कप्प्यात खालील वर्णनाचा व किमतीचा प्रोबी गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आला. तो खालील प्रमाण असा: विदेशी मद्याचा एकूण किंमत अठ्ठावीस लाख पंचावन्न हजार चारशे चाळीस रुपयांचा प्रोबी गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आल्यानं यातील आरोपीस पुढील कारवाई कामी पेठ पोलीस स्टेशनला हजर केलं. गुन्हा दाखल करण्यात आला. प्रतिनिधी महेंद्र लोढासह नितेश ताडगे.